हो कसं?
असा रस्ता यार तिकडे जायला. Oh my God. हो, Matanga Hills, the highest point in Hampi. असं हे हिल आहे. Oh my God, nice. Oh my God, oh wow,
This is heaven.
आई शपथ, look at the view. Oh my God. तो बाजारचा एरिया तर बघा किती सुंदर दिसतोय तिथून तिथपर्यंत. वाव. आणि हे सगळं मंदिर आहे, अच्युतराया टेम्पल. आपण आत्ताच जाऊन आलोय. आणि इकडे आजूबाजूला नजारे बघू शकता. वाव. तिकडे तुंगभद्रा नदी दिसते that side. हो, पोचतोच आहे आम्ही वरती, ऑलमोस्ट there. काय म्हणतोय बघ, इथून म्हणतात ते. Okay okay. इकडे दोन रस्ते आहेत, तर वरचे म्हणतात की इकडून या. अरे बापरे, कसलं मोठं आहे हा गोम बघ हे.
हम्म एक फूट असेल.
अरे, हा.
मोज मोजती काय ते पडलेलं
आणि तिकडे ना इथून असे व्ह्यूज आहेत. तिकडे जे व्हाईट वरती हा जो डोंगर दिसतोय तिथे अंजनाद्री हिल्स आहे. हम्म, नाईस. तिथे वरती एक मंदिर आहे. पोचलोच आहे आम्ही वरती, ऑलमोस्ट पोचलोय वरती. सनसेट बघू शकता, तिकडे सूर्य दिसतोय. Oh wow, this is awesome. No words to describe. जिथे बघेल तिथे असं वाटतंय पडलेले काहीतरी असे घरं वगैरे पडलेले दिसतात. इतके सारे रॉक्स आहेत. इकडे एक मंदिर आहे बहुतेक. अँड हो,
पाणी आहे तिथे.
इथे पण हे छोटे छोटे मंदिरच आहेत. हो, कोणीतरी आहे इकडे. वा,
This is what is this is? Oh.
Veerabhadreshwara मंदिर. वा,
Matanga Veerabhadreshwara. Yes.
This is the best monkey to tell now.
Yeah.
This?
हे मंदिर आहे आतमध्ये.
Every time I come.
Yeah.
Aye.
शिवाय वीरभद्राचं मंदिर आहे.
No, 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 no. No, we have, we have the Bullet, and then across to Chennai, then to Andaman Islands. I'm from England, yeah, London. No. You born happy?
ನೀವು ಇಲ್ಲಿದ್ದೀರಾ ಪ್ರಾಪರ್?
ಸರ್, ನಮ್ದು ಕಮಲಾಪುರ.
ಕಮಲಾಪುರ್, ಓಕೆ.
ನಮ್ದು ಫ್ಯಾಮಿಲಿ ಟೆಂಪಲ್ ಸರ್. ವಂಶ ಪರಂಪರೆಯಿಂದ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ದೇವಸ್ಥಾನ ಇದು.
ಓಕೆ.
ಮಾತಂಗ ಪರ್ವತ ಅಂತಂದು ಹೇಳ್ತಾರೆ.
ಓಕೆ.
ಆಗಿನ ಕಾಲದಾಗ ಇಂಥ ಟೆಂಪಲ್ ಇದು.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಬಹಳ ಪುರಾತನ ದೇವಸ್ಥಾನ ಇದು. ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ತಾತರು ಮುತ್ತಾತರ ಕಾಲದಲ್ಲಿಂದ ಹಂಗೆ ಸೇವೆ ಮಾಡ್ಕೊಂತ ಬಂದಿದ್ದಾರೆ.
ಬರೋಬರ್.
अच्छा.
ಹಾ, ಡೈಲಿ ಒಂದು ಕೊಡ ಕೆಳಗಿಂದ ನೀರು ಮೇಲ್ಗಡೆ ಹೊತ್ಕೊಂಡ್ ಬರ್ಬೇಕು ಇಲ್ಲಿಗೆ. ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿ ನೀರು ಸಿಗಲ್ಲ,
ಹಾ.
ನೀರಂತ ಇಲ್ಲ.
ನೀರಿಲ್ಲ. ಕೆಳಗಿಂದನೇ ಹೊತ್ಕೊಂಡ್ಬಂದು ಐದುವರೆಗೆ ಪೂಜೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಇಲ್ಲಿ.
बापरे. साडेपाच वाजता दररोज ते खालून एक घागर पाणी आणतात आणि ते पूजा करतात एवढ्या वरती. आणि हे मंदिर त्या काळचंच आहे, जुनं मंदिर. मातंगा ऋषी इथे साधना करत होते त्यावेळी, सो त्याच्यामुळे या हिलला Matanga Hills असं नाव पडलंय. वाव, एवढ्या वरती हिल्स वरती हे पण कसं बांधलं असणार आहे हे दगड वगैरे करून.
बोले नहीं सर, बंदर आते इधर ही, तुम आइए हमारे साथ रहिए, ये सनसेट पॉइंट है, इधर रुकिए बोले.
हम्म.
हा,
हाँ हाँ
वो नहीं सुना, उधर ही बैठा. अब सब मंकी नीचे जाते ना, वो वापस आते हैं.
हाँ हाँ बराबर.
मैं खड़ा चल आराम से बैठे, कुछ भी नहीं करते,
हम्म हम्म.
वाव,
डरना को.
हाँ हाँ.
Nice.
Three sixty degree view point, sunrise sunset.
हाँ, इस साइड से सन, हाँ सनराइज.
हाँ सनसेट देखो, वो रास्ता पकड़ के जाते ना, वही that is the point. उधर
हम्म हम्म.
हाँ
जाके वो डिस्टर्ब करते, सब टूरिस्ट ऊपर आते हैं.
बराबर.
हाँ,
अभी अंदर का पहले वो गुफा में चले जाते ना, बाद
हाँ,
राइट राइट.
में उनका घर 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 नहीं दिखते बोल के सेफ से जाके उधर ही बैठते मंडप.
दिखता ही नहीं, दिख उनको दिख. हाँ, रात को दिखता ही नहीं ना इनको.
नहीं नहीं नहीं, इनको कही थे हमको दिखते क्या, नहीं दिखते, ऐसे ही सेम उनका भी लाइफ.
हम्म हम्म.
देखो वो मंडप है ना, वो मंडप में जाके बैठते.
हाँ,
हाँ, अच्छा अच्छा, इधर.
देखो वो टूरिस्ट कैसे बैठे हुए, वो फॉरेनर्स है ना,
उधर जाके बैठते क्या?
हाँ
हम्म हम्म हम्म.
वो फॉरेनर एक लड़का, वो हमको वाइफ, वो दोनों भी बैठा.
हाँ हाँ.
हाँ हाँ हाँ
हम्म
वो हम हम बोले आपको सेफ नहीं है इधर ही
हाँ. हम्म
हम्म.
आइए, मंकी बाद में आते, हम रहते ऊपर बोले.
<laughs>
नहीं नहीं चाय पी के लिए, चाय पीने के लिए आता हूँ मैं बोल के आया, अभी चाय पी के चले गए.
हम्म हम्म
तो मंकी सब बातें सर बंदा गंदा करते बोले, तो उधर ही जाके बैठते.
हम्म.
इनको देख के क्या बोलते हैं, आने वाला है ना और दूसरा टूरिस्ट उधर ही बैठते.
हाँ हाँ, बराबर. हाँ,
राइट राइट राइट.
बाद में वो मंकी कुछ क्या करते, अब बैग ऐसे लेना, जिप कर ओपन करते,
खाना देते हैं. हम्म हम्म.
हाँ, ले लगा.
आपको डर लगा के कैप्चर करते, ऐसे
कैप्चर लगते बराबर.
हाँ,
खाली गंदा करते मंकी.
हम्म.
बराबर.
इकडे सनसेट व्ह्यू दिसतोय मस्त. Oh my god, three sixty degree view आहे. आणि हे बघू शकता तिकडे,
Highest peak in Hampi.
Sorry, हां हां Hampi highest पीक आहे हे हिल्स.
Highest peak in Hampi. River.
अँड तिकडे टेम्पल बघू शकतो, Virupaksha temple. And वो विठ्ठल टेम्पल किधर से दिखता है यहाँ पे?
चार मंदिर दिख रहे ना
उस साइड है क्या? ओके ओके,
नहीं नहीं वो ब्लैक कलर वाला चार मंदिर है ना, one two
हाँ हाँ हाँ
हाँ हाँ हाँ,
three four, that's where Vitthal Vijay.
वह और वहीं पे वो ये है ना stone chariot. हाँ okay.
Hmm chariot and musical pillar. Hey, get in, friend. Get in, get in. Yeah, this way. That is a temple. Yeah, you get inside. This side. Okay, come, come all. No, no. पत्थर पत्थर जैसे बैठते ना, ऐसे ही समझते नहीं, हम आलो नहीं करते, आते
हाँ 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 नहीं, अलाउ नहीं करते,
हाँ इधर तो नहीं है जगह, वहां पे तो है.
आते आइए चढ़ना नहीं तो नीचे
बराबर
हाँ
उतरो.
नीचे
हाँ, ऐसे ही बोलते हैं, सेफ रहते.
राइट राइट राइट,
रिस्क है ना उनको, रिस्क है ना।
पत्थर पत्थर स्लिप हो गया, गिर गया, तुम कौन रिस्पॉन्स बाद में आपको हेल्प
हाँ।
पता भी नहीं चलेगा इसके अंदर गिरा तो. अरे हो, तिकडे विरूपाक्ष टेम्पल आहे आणि तुंगभद्रा नदी आपण बघू शकतो. तिकडे विठ्ठला टेम्पल आहे मंदिर आणि हे अच्युत राया टेम्पल. सो आपण इकडे बघतोय असं three sixty degree view.
You going on rock, you sit here, so sometimes slippery, so responsible for that.
So nice, so cool. बसलो इथे निवांत असं पाय सोडून खाली आणि समोर असे नजारे आहेत with this beautiful beautiful and beautiful view. Wow, खूप पीसफुल आहे, खूप पीसफुल, शांती आहे असं. खूप सुंदर झालंय सनसेट आज. आणि वरती जे क्लाउड्स आहेत ना त्याच्यावरती तो केसरी रंग आलाय.
दादा हाँ, आगे आगे देखिए थोड़ा नीचे.
वाव,
हाँ, नो, वो विदेश लोग छोड़िए, दो विदेश लोग है ना ब्लैक कलर ड्रेस वाला, हाँ उनको छोड़िए, और हमारा इंडियंस कितना है?
ओ my God, खूप सुंदर आहे, खूप सुंदर असा सनसेट आहे सध्या. वाव, <laughs> मस्त रे, खूप मस्त सनसेट झालेला आहे. ओ my God, खूप सुंदर सनसेट होता. आणि असा सनसेट मला वाटतं मी खूप दिवसातून बघतीये. आणि इतके असे रेड रेज वगैरे झाले होते ना, क्लाउड्स वगैरे, खूप सुंदर. सो या, आणि इथे एक मंदिर पण आहे जे आपण आत्ता बघितलंय. आणि लाईक आता टाइम आहे, आता खाली जायचंय. लाईक या दगडातून वगैरे जाणं थोडंसं रिस्की आहे, त्याच्यामुळे एक दोघं जण असतात इथे, ते लोक लाईक मॅनेज करतात हे सगळं एरियावरचं. अँड इथे असं थोडंसं लाईक फ्लॅट एरिया आहे जे बनवलेलं आहे सनसेट बघण्यासाठी. सो रॉक्सवर वगैरे ब बसण्यापेक्षा इथे बसून बघितलेलं एकदम व्यवस्थित आणि लाईक माकडं वगैरे पण नसतात इथे. सो या, आणि खाली जायला पण क्लिअरली इंडिकेशन आहेत, लाईक व्हाईट लाईन्स वगैरे बनवलेले आहेत, डिरेक्शन वगैरे. सो खाली जाऊ शकतो.
सो या आता मी निघतो इथून, अ, परत अंधार व्हायला नको. आणि डिरेक्टली आता बघूयात, गाडी पार्क केली आहे खाली. सो let see, जाऊयात खाली. रस्ता असा आहे आता, एकदम छोटे पायऱ्या आहेत अँड असा कलर झालाय आता सध्या, एकदम असा रेडिश दिसायला लागले. त्यात हे दगड पण लाल आहेत. सो नाही का एकदम असा खूप सुंदर दिसायला लागलाय कलर इकडे. आणि आहे ना आम्ही आत्ता एक चंद्र पण बघितला तिकडे. आज पौर्णिमा आहे, काय नजारे दिसतात माहितीये का, चंद्र आणि इकडे सूर्य. वाव. हा फायनली खाली पोहोचलोय, अंधार झालाच आहे. हो माय गॉड, मस्त होता पण खूप सुंदर सनसेट होता वरती. सो या आता मी बंद करते व्हिडिओ अँड then पुढे बघूया काय प्लॅन होतोय आमचा ते. सध्या असं स्काय आहे इकडे. डिरेक्टली पार्किंगच्या इथे पोहोचलोय आम्ही. जिथे गाडी लावली होती सकाळी, आम्ही दुपारी जाताना तिथेच आहे, समोरच लावली आम्ही. आणि जाताना आम्ही ना इथे पायऱ्या चढून जाऊन तिथे मध्ये बसलो होतो. अँड then मग डिरेक्टली टेम्पल बघितला आणि मग Matanga Hills चढून वापस आलो आहे. सो इकडे असं वरती गेलं तर अच्युतरायचा टेम्पल इकडून आहे. सो इथे गाडी आहे आणि निघूया आता. इथे एका ठिकाणी चहा प्यायला आलोय. सो थोडंसं हॅपनिंग आहे इकडे, लाईक गावातच आहे Hampi गाव जे आहे छोटंसं तिथेच आहे. पण आम्ही जे Matanga Hills आहे ते उतरून खाली आल्यावर मग इकडे चहा प्यायला आलोय. सो आता संध्याकाळचे साडेसहा वाजताय आणि अंधार बघू शकता किती सारा अंधार पडलाय. सो मस्त होता यार, खूप सुंदर होता दिवस आजचा. इकडे Hampi बाजारमध्ये आलोय. सो आता बाईकवर आहे बट नंतर निवांत येता येईल फिरायला इकडे. छान आहे सगळं, शॉपिंग सेंटर म्हणतो ना आपण तसं आहे इकडे. आम्ही रूमवर आलोय बट आहे ना आज पौर्णिमा आहे. सो इथे जे मंदिराची हत्ती आहे ना लक्ष्मी, तर तिची मिरवणूक असते इथे पूर्ण गावात. सो आम्ही आता ते बघायला चाललोय. आणि आजची पौर्णिमा थोडीशी अशी स्पेशल आहे, सुपर मून आहे आणि वर्षातली ही लाईक पृथ्वीच्या जवळ आलेली आहे. I mean चंद्र पृथ्वीच्या जवळ आहे, त्याच्यामुळे सुपर मून आहे. सो आजच्या दिवशी हुण्णिमे म्हणतात कन्नडमध्ये पौर्णिमेला, तर पौर्णिमेच्या दिवशी इकडे हत्तीची मिरवणूक होते पूर्ण गावात. सो आम्ही आता ते बघायला चाललोय. हे मंदिर आहे, मंदिराच्या इथूनच अरे वा दोन आहेत ना, दुसरी
एकच आहे ती हत्ती बघ, पालखी आहे.
काय भारी. ही पालखी आहे. जायचं?
हत्तीच्या मागे जाऊ.
हा, ही गावात मिरवणूक असते I guess. So आम्ही पण चाललोय त्यांच्यासोबत.
खाली बघा.
इकडे मागे पण आहे ना, खूप जण आहेत त्याच्या मागे, पालखीच्या मागे. हो यार, छान वाटतंय. नाईस. आणि वरती चंद्र बघू शकता, किती ब्राईट आणि एकदम मस्त दिसतोय मोठा. वाव. गेली आतमध्ये. वाव. आणि इकडे पालखी आहे अजून. वाव.